नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? दम भरला होय दाजी पायऱ्या चढून चढून.
मग काय वर चढायचं सामान सामान नाही
तर सामान किती आहे बघितलं का?
हम्म, ते सामान आहे. काय बोलतोयस?
तर काल होतं आपल्या आईचं ऑपरेशन, काय अडचणीमुळे आईचं ऑपरेशन काल कॅन्सल झालं. तर आज पण म्हणले होते हाय ऑपरेशन लावलंय बाबा, समजा सामान तर आणायला बघू आता काय करते ते अजून. होय दाजी?
हा.
तरी डॉक्टरला सकाळीच विचारलं होतं तर ते म्हणलं हाय आज कन्फर्म आहे ऑपरेशन.
आज आजकाल कोण जात नाही.
हम्म तर बघू म्हणलं आता आणाय तर लावलंय. आता कसं आहे ऑपरेशन करायचं म्हणल्यानंतर ते सामान आणायला लावतात. सामान तरी काय थोडं आहे का, चांगला भरपूर बॉक्स भरून आहे. पुसते ते फरशी तिकडं म्हणल्यानंतर काय आज जायला येणार मित्रांनो तिकडं. आपल्याला मशीन चालू आहे ना तसली, किती वाजता शिफ्ट करायचं आहे किती वाजता नाही काय माहिती. किती वाजता म्हणले मॅडम बिडम काय म्हणले असतील
मॅडम तर सगळ्या टायमिंग काही विचारलं इकडं लागत आता
होय ना? डॉक्टर आल्यात म्हणले तसे मॅडम मला. मी त्यांना विचारलं, मला फोन आला होता त्यांचा, तर त्या म्हणले की हे जेवढं लिहून दिलं आहे तेवढं मेडिसिन घेऊन या, कारण की आज ऑपरेशन म्हणलं खरं न कन्फर्म करायचं आहे का?
हो.
तर म्हणले हो करायचं आहे. म्हणलं डॉक्टर आल्यात का ते पण विचारलं त्यांना, तर आल्यात म्हणलं. मग गेलो, अजून ती पुस्तकं आणाय जायचं आहे. हेलपाटा हाणूनच जरा होतं इथं होय.
मग काय पळा तिकडे पळा इकडे पळा पळावं लागतं.
हम्म. मग काय पळून पळूनच.
प्रत्येक गोळी प्रत्येक पळावं लागतं. चला गेलं.
आता हे तर काय थोडं दिलंय का मला बरं ते मैंदुळच आहे का बाळ ह्याच्यात मित्रांनो, मोठा बॉक्स आहे पण जायचंय आता. काय काय माहिती भरपूर असं आहे बाबा. तर बघू मित्रांनो, चाललोय आतमध्ये घेऊन, काय लय वेळ घेणार नाही मी पण तुमचा आता, कारण की आपल्याला पण काय गडबड आहे. जेवढं होता होईल एवढं लवकर पोचवायचं आहे आपल्याला. परत त्याला मग काय तरी उपाशी पोटे ताने पोटे ठेवलंय आईला.
हा काहीच नाही दिलं आता काय दिलं नाही.
हम्म
गोळी दिली आहे, गोळीच काय दिली आहे.
गोळी ते आपली बीपीची दिली असेल, कारण की बीपी ही वाढावं नाही हे नाही म्हणून.
आता
शुगर तर काय नाही मित्रांनो आपल्या आईला. तर काय काय भावा बहिणींना वाटतंय बाबा अजून खोटं नाटक आहे म्हणून, आता कसं त्यांना सांगायचं, कारण की एक स्त्री आहे म्हणून स्त्रीचा जर आदर करू शकत नसेल स्त्री, तर त्या स्त्रीला काय बोलण्यात अर्थच नाही. बाय आहे ना ते, पण त्या बायला जर ती बाय माणूस जर ओळखूच येत नसलं तर त्याला बोलण्यात काय अर्थ आहे होय ताई?
नाही.
हां, निबार दोघं दगडावाने काळजाची म्हणावं लागेल तिला. आता आम्हाला दोन तीन वेळा म्हणले ऑपरेशन आहे, ऑपरेशन आहे, ऑपरेशन आहे. आता दोन वेळा कॅन्सल झालं. तिथं गेलो फाईल घेऊन, तर ते पण म्हणले की मागल्या पानावर पेज आहे ती. तर म्हणलं अहो कसं आहे मॅडम, म्हणलं तिथं खाली गेल्यानंतर म्हणलं मागल्या पानावर म्हणलं ते भरलेलं आहे, कारण की त्यावेळेस ऑपरेशनच्या आम्हाला सांगितलं होतं आणायला, पण त्यावेळेस कॅन्सल झाल्यानंतर म्हणलं ते नेलं नाही. त्यानंतर पुढल्या पेजवर लिहून दिलं गोळ्या मेडिसिन काय द्यायचं आहे ती, तर म्हणलं ते तुम्ही क्लिअर करा. तर चालतंय म्हणजे त्यांनी डॉक्टरांना फोन केला, परत त्याला केलं. त्यांना कसं वाटलं असेल की इथं तारीख चेंज केली म्हणजे नेलंय बिलंय काय पहिलं, पण आपण ते आणलंच नव्हतं ना. तिथं धावतंय ना डायरेक्ट ऑनलाईन आणलंय का नाही आणलं ते, नुसतं नाव टाकूस तर पुरं आहे तिथं. मग हे घेतलं तिथनं मेडिसन, तिथं बी चांगला एक तासभर थांबावं लागतंय, लगे लगे मिळत नाही, कारण की एकच मेडिकल आहे मोठं तिथं आणि सर्व अख्ख्या हॉस्पिटलच्या गोळ्या औषधं तिथं मिळतात म्हणल्यानंतर किती आहे तिथं टायमिंग तर जाणारच आहे, टायमिंग जातोच तिथं. कारण की भरपूर असे मेडिसन ही सकाळपासून रात्रभर ते सकाळपासून चोवीस तास कंटिन्यू सेवा चालू आहे मेडिसनची. तर बघू आता झाले का नाही फरशी पुसायची आणि आतमध्ये हे आपलं मॅडम कशी नेऊन तिथं सांगावं की आणलंय म्हणून. आणि जर अजून काय लागलं तर परत पुस्तक खाली आहे म्हणल्यानंतर ते पुस्तक आणाय जाताना तिथं मग परत लिहून घेऊन आणावं लागेल ते.
आणावं लागेल.
हां, कारण की ऑपरेशनला सुद्धा भरपूर असं लागतंय मटेरियल, काय थोडं लागत नाही. ते काय आपलं हातापायाचं ऑपरेशन नाही आहे, कारण की ते बारीक दा जाग्याचं ऑपरेशन असल्यामुळं मित्रांनो कसं आहे ते पण आपलं लक्षपणे त्यांना पण करावं लागतंय, टायमिंग पण मिळावं लागतोय त्यांना, भरपूर असं त्याला टायमिंग जातो. हे काय साधं सोपं ऑपरेशन नाही मित्रांनो, कारण की ते कमीत कमी चांगलं दोन तीन तास चार तास तरी होऊन त्याला. आता कालच झालं असतं, पण कसं आहे अडचणीला पण नाही आपण काय करू शकत. तर मित्रांनो आलो औषधी बॉक्स देऊन आलो, ते आतमध्ये ठेवून आलो तिथं, कारण की ऑपरेशनला शिफ्ट करायचं म्हणल्यानंतर ते सर्व घेऊन जावं लागतं या. तिथं जाऊन म्हणलं एक पाच एक मिनटं तरी बसावं, पाच एक मिनटं बसावं म्हणून तोवर तर दुसरी डॉक्टरची शिप आली मित्रांनो. म्हणजे कसं आहे ज्याचं त्याच्या म्हणजे ज्याचं त्याचं जसं जसं म्हणजे आजार आहेत त्याच्यावर डॉक्टर आहेत, तर मग ज्याचं त्याचं पेशंट आहे ज्या त्या डॉक्टरांचं ते ते येऊन बघतात. तर तिथं ओरड खाली करायला लावलं, नातेवाईकांना बाहेर जायला लावलं. मग परत त्याला आलो परत त्याला रिटर्न माघारी तिथनं. कसं आहे आता आपल्याला थोडा वेळ आहे म्हणल्यानंतर मग कसं आहे तवरच्याने आईला ते आता लावलंय ना तसलं घाला हे लावते ते गाऊन हिरव्या कलरचा. एकदा का भाऊ बहिणीनं ऑपरेशन आपलं झालं की मग आपलं किती दिवस इथं राहायचं, पण ऑपरेशन नाही म्हणल्यानंतर नुसतं इथं दिवसाव दिवस दिवसाव दिवस पलटत चाललाय. नेमकी काय मागं लागलंय ते कळानाच. ह्यातनं मोकळं झालं नाही भावा बहिणीनं दवाखान्यातनं कुठं नाही कुठं काहीतरी आपल्याला बघावं लागेल, मला पण असं वाटतंय. कारण की इतक्या अडचणी यायच्या म्हणजे ही झाली की ही अडचण, ही झाली की ही अडचण, गाडीचा घोटाळा, अमकं फलानं बिस्तानं, हां एक तरी आहे का सब समध्या अडचणीच आहे त्या. झालंय मग आता ते देऊन आलोय मेडिसन ही. आता जे तवा बोलावतील तवा खाली घेऊन जावं लागेल. परत त्याला तिथं अजून बोल द्यायला लागते, तिथं इंजेक्शन ही दिलेले आहे त्यांना, आपण ते नगरवरनं जे आणलेले आहे ते गोळ्या औषधं ते त्यांच्यापाशी जमा केलेले आहे ती. आणि आईचं तर हाल काय मित्रांनो बघू वाटाना, कारण की इतकं हाल होत्या ते सुया बी काय बारक्या नाही ते काय करते ते कणा कण वाढते ते. आज सुद्धा सकाळी एक उडली सुई, आवड गेलेली सुई, हात ना हात सुजलं नुसतं चाळण करते ते माणसाची. इथं काय विचारण पाचार हाय वय तवा. आता सुई काय मित्रांनो ते आऊट होती या, आणि ते कसं आहे त्या हातात घातल्यामुळं त्या हातात एवढा निर्जीव झाल्यामुळं मग ते हात पडला की मग ते सुई आऊट होती या. मग सलाईनी नाही चढली, सलाईनी नाही चढली की मग परत त्याला ती सुई काढायची, दुसरी सुई लगेच रवायची. सारखी इथं माणसांची रैदळ आहे मित्रांनो. आणि इथनं आता हलून काय चालणार नाही आणि आपल्याला हलता पण येणार नाही इथनं, कारण की आता खाली जाऊन बसलो होतो मगाशी, लगेच बोलावलं मॅडमनी. तर अजून आपल्याला ते पुस्तक घेऊन यायचं आहे खाली जाऊन. परत त्याला जर काय मेडिसिन इमर्जन्सी जर लागली तर ते पटकीनं लिहून देतील आणि परत ते आणाय आपल्याला जावं लागतं या. एक तर लहान मुलगी आहे, लहान मुलीचं सुद्धा ऑपरेशन झालं या. बघा आहे का माणूस तरी सुखी, कुठला नाही कुठलं काय नाही काय आहे का नाही. सांगून पण येत नाही हो दुखणं, सांगून पण कुठल्या गोष्टी होत नाही. आणि कसं आहे आईचं उतरतं वय असल्यामुळं आईला काय सण होत नाही. आपलं तरुणपण आहे, तरुण रगात आहे म्हणून आपलं रगात पळतंय तसं आपल्याला काय एवढं वाटत नाही. पण ज्यावेळेस उतरते कळा लागल त्यावेळेस कसं आहे, उतरते कळा लागल्यावर मग वेदना तर होणारच आहे, त्या वेदना होते त्याच. त्याच्यामुळं आता हे दुखणार फुटणार हे तर होणार.
आता मस्तीनं किती जरी वाईट केलं तोंड, किती जरी रडली, किती जरी काय केलं तर तिच्यासाठीच आपण करणार आहे. मस्त आपल्यासाठी करतोय का? हम्म? एकदा तिच्या दुखण्या बाहिन्यातनं ती बरी झाली. आता आपण तरी काय फिराय एन्जॉय करायला आलोय का इथं? त्याच्यामुळे मित्रांनो कसं आहे, तिला आलेल्या दिवसाला चाललंय आपलं पाठ द्यायचं, उरकायचं. किती पेशंट आहे ती, किती नाही ते पेशंट पुढं. पण आता पहिलाच नंबर आहे म्हणल्यानंतर बघू आता कवाशी आपल्याला बोलावणं करते ते येते तसे त्यांचे तर असते त्याचं म्हणजे सिस्टर आहे सिक्युरिटी ओरडतात. चला.